डॉक्टर सप्तेश मधुकर जाधव. आज आपण सगळे इथं शिवसेनेमध्ये आपले प्रदीप शेठ देशमुख यांचा आपल्या पक्षामध्ये जाहीर स्वागत करूया आणि त्याच्यासोबतच आपले डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आणि माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटील या सगळ्यांचं पण मी या सभेत स्वागत करतो. अचानक बोलायला दिलेल्या संधीमुळे मला एकदम समजेना की काय बोलायचं, पण एक गोष्ट आवर्जून सांगावी वाटते की काल 1-2 दिवसामध्ये अर्ज मागं घेतल्यापासून बऱ्याच लोकांना असं चुकीचा मेसेज जातोय की बाबा डॉक्टर नाराज आहेत. हे असं काही माझं नाही. मी पहिल्या दिवशीच अध्यक्षांना सांगितलं होतं की मी पहिल्या दिवसापासून तुमचाच आहे आणि या मेसेजमुळे असं झालं की काही जे ठराविक विरुद्ध पार्टीचे लोक आहेत त्यांनी मला अप्रोच करायला सुरुवात केली की बाबा डॉक्टर नाराज आहेत तर आमच्यात या म्हणून. तर त्या सगळ्यांना पण माझं या सभेतून एकच सांगणं आहे की माझं वैयक्तिक असं राजकीय महत्वाकांक्षा किंवा असं काही नव्हतं की मला ते पद पाहिजेलच आहे म्हणून. एक कार्यकर्ता म्हणून आपलं काय सगळ्यात जास्त महत्वाचं असतं की निष्ठा महत्वाची असते आणि निष्ठा ही कधी पद किंवा पैसा, निष्ठा ही कधी पद किंवा पैसा बघून बदलत नसते. आणि जर ह्याच गोष्टीवरून जर पद आणि पैसा बघून जर निष्ठा बदलत राहिली तर तो माणूस कधी कार्यकर्ता म्हणून त्या पक्षात राहू शकत नाही. याच्याबरोबरच काही पत्रकारांचे पण मला फोन आले की तुम्ही असं असं विरोधकांच्या मध्ये सामील होताय का काय म्हणून. तर मी त्यांना त्यावेळेस पण एकच उत्तर दिलं की ह्या इलेक्शनसाठी आम्ही काही विरोधक म्हणून कुणाला समजत नाही. आता माझे वडील शिक्षक होते, त्यामुळे सुरुवातीपासून कसं असायचं की आपल्याला शाळेमध्ये एखादी एक्झाम असेल तर एक्झामला जवळपास एक 50 लोक परीक्षा द्यायला यायचे आणि प्रत्येकाच्या आई वडिलांना वाटायचं की माझा मुलगा पहिला आला पाहिजे म्हणून. पण व्हायचं कसं, ज्यांनी अभ्यास जास्त केलाय तोच पहिला येतो. तसं हे निवडणूक काय आहे की निवडणुकीमध्ये ज्यांनी विकास कामं केले तोच पहिला येणार आहे. सगळ्यांना जरी वाटलं की आमचा पक्ष यावा, आमचा उमेदवार यावा, तर ह्या बेसिसवरती वाटण्यावरती इलेक्शन होऊ शकत नाही. आणि विकास कामांचा जर आराखडा वाचला तर मला वाटतं अध्यक्ष 100 पैकी 100 मार्क घेऊन पास होतील. आणि शेवटी एवढंच सांगेन की हा पुढचे 8-10 दिवस आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे, अडथळे खूप निर्माण येणार, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसारखं ज्या वेळेला आपल्याला कोंढाणा किल्ला सर करायचा होता त्यावेळेस तानाजी मालुसरेंना ज्या पद्धतीनं अडवलं गेलं आणि त्यांनी दुसरीकडून यशवंती नावाची घोरपड घेऊन जशी किल्ला चढ केला आणि त्याचं नाव बदलून सिंहगड झालं, तीच जबाबदारी आज आपल्या सगळ्यांकडे आहे. पुढचं जरी दार बंद झालं तरी मागची दार उघडी ठेवून आपल्याला हा किल्ला सर करायचा आहे. आणि हा नगरपंचायतचा जो झेंडा आहे त्याच्यावर आपला शिवसेनेचा झेंडा फडकवायचा आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
Mandesh Express.